नगरपालिकेत काम करतो हे दोन हजार साली नगराश उपनगराश सोळा <स्या> देऊन बावीस एकवीस होतो सेवेसाठी वर्ष योगदान आहे सत्संच असेल सगळ्या कामात पुढाकार असतो माझी उमेदवारी नगराध्यक्षाची होती पण काय अडचणीमुळे होऊ शकलो नाही त्यामुळे मला लोकशाही आघाडीकडे उमेदवारी माझी इच्छित केलेली आहे मला या वार्डामध्ये येण्याचे आग्रह केला त्यामुळे मी एक विजय हा इच्छित आहे ते सांग परवा तुम्ही भाजपच्या व्यासपीठावरती होता आज उमेदवारी अर्ज लोकशाही आघाडीतून भरली भाजपचा मी भाजपचा सभासद नाही भाजपच्या तुम्ही स्टेजवरती होता सर्व भाजपचा सभासद नाही आजही नाही भाजप किंवा फसवा फसवा पक्ष लोकांना वापरायचं सोडून द्यायचं मी गेले पंधरा वर्ष अतुर बरोबर मी काम केले तिन्ही टर्मला काम केलं ज्या वेळेला संधी आली गोपनची तेव्हाला ती फक्त मी भाजपचीच लोक फक्त पाहिजे असतात म्हणून मी ते म्हणून लोकशाही चालणाऱ्या आघाड्या काँग्रेस असेल राष्ट्रवादी असल, असल गटगट असेल त्या प्रवाहात ते बरं आहे कारण लोकशाही भाजपच्या बिलकुल करार मध्ये त्याचा उपयोग होणार नाही निश्चित भाजपी ह्या वेळेला बॅक प्रकार तुम्हाला गेलेली दिसते